कोणत्याही मापाचं kamal asan एकदम सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे. तर मी नॉन वोवन वापरत आहे, दहा इंच याचं डायमीटर आहे आणि खाली अस्तर आणि वरती नॉन वोवन ठेवून मी सगळ्या बाजूने शिवून घेतलं. सेंटरमध्ये थोडा कट केला, आतून कपडा बाहेर काढून घेतला. त्यानंतर याचा सुद्धा सेंटर काढला. त्यानंतर पाकळी तयार करायसाठी मी साडेसहा बाय साडेसहा इंचाचा मी इथे नॉन वोवनचाच पीस घेतलेला आहे आणि सहा इंच याची उंची आहे आणि मध्ये सेंटरमध्ये अडीच इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि खाली दोन इंचावरती मार्किंग करून मी असे पेटल्स बनवून घेतलेले आहेत. आतमध्ये मी नॉन वोवन आहे, सगळ्या पाकळ्यांच्यामध्ये नॉन वोवन आहे. तर असं सेंटरवरती मी हे ऑरेंज कलरचे पाकळ्या जे आहेत ते ठेवलेले आहेत आणि पूर्ण राऊंडमध्ये मी डबल पाकळ्या जे आहेत ते ठेवलेले आहेत. त्यानंतर परत कपडा घ्यायचा आहे, कपड्याची सरळ बाजू एकावरती एक ठेवायची आणि सगळ्या बाजूने शिवून घ्यायचं. नंतर नॉचेस द्यायचे, मधल्या बाजूने थोडासा कपडा कट करायचा आणि त्यानंतर आपल्याला सेंटर काढून घ्यायचा. सेंटरवरती सेंटर ठेवून इथे गोल आकारामध्ये जॉईन करून घ्यायचं. त्यानंतर इथे आपल्याला लेस लावायची आहे, तुम्हाला जी आवडेल ती तुम्ही लेस इथे वापरू शकता. याचा डिटेल आणि स्लोमध्ये व्हिडिओ माझ्या फोटोच्या खाली जिथे त्रिकोण दिसतोय तिथे तुम्हाला याचा डिटेल व्हिडिओ भेटून जाईल. ऑर्डर करण्यासाठी व्हॉट्सअप करा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.